Raj Thackeray आपल्या सडेतोड भूमिकेसाठी ओळखले जातात. तीच सडेतोड भूमिका आता त्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतली आहे. Raj Thackeray थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच पत्र लिहून पाच महत्त्वाच्या मागण्या केल्या आहेत. त्या पत्रात त्यांनी म्हटलंय की प्रति श्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, सस्नेह जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात अतिवृष्टीने जो धुमाकूळ घातला आहे त्याबद्दल तुम्ही पूर्णपणे अवगत असालच. महाराष्ट्राचा असा कुठलाही भाग शिल्लक राहिलेला नसेल जिथे अतिवृष्टीने नुकसान केलं नसेल. आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी बोलल्यावर लक्षात आलं आहे की कित्येक ठिकाणी जमीन पूर्णपणे खरडवून वाहून गेलेली आहे. मे महिन्याच्या मध्यात जो पाऊस सुरू झाला आहे त्याने जवळजवळ उघडीप घेतलीच नाहीये. त्यामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. ग्रामीण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे सरकारने खालील सूचनांचा विचार करावा. कुठल्याही निकषांच्या चौकटीत न लावता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा. एकरी सात आणि आठ हजार रुपये इतक्या तुटपुंजी नुकसान भरपाईने काहीही होणार नाही. त्याऐवजी एकरी किमान तीस हजार रुपये नुकसान भरपाई घोषित करा, कारण आता शेतकऱ्याची घडी बसायला किमान एक वर्ष लागेल. गेल्या काही वर्षातल्या बेफाम उधळपट्टीने राज्याची आर्थिक स्थिती नाजूक झालेली असली तरी सरकारने हात आखडता घेऊ नये. वेळेस केंद्राकडे पाठपुरावा करावा आणि मदतीचं पॅकेज केंद्राकडून मिळवावं. केंद्र सरकारने बिहारला असं पॅकेज याआधी दिलेलं आहेच, त्यामुळे महाराष्ट्राला द्यायला काही हरकत नसावी आणि त्यासाठी दिल्लीचा जो काही पाठपुरावा करावा लागेल तो करावा. फक्त स्वतःच्या वैयक्तिक तक्रारींसाठी किंवा घटक पक्षातील संघर्षासाठी आम्ही दिल्लीत जातो असं चित्र न दिसता सरकारमधले सगळे पक्ष राज्यासाठी पण दिल्लीत धाव घेतात हे पण राज्याला दिसू दे. अशा आपत्तीचा पहिला फटका बसतो तो मुला मुलींच्या शिक्षणाला. एकाही मुलाचं शिक्षण बंद होणार नाही, त्याला लागणारी वह्या पुस्तकं मिळतील आणि अशा परिस्थितीत सहामाही परीक्षा देताना मुलांच्या मनाची काय स्थिती असेल याचा सरकारने विचार करून तात्काळ काही कृती करावी. हिंदी भाषा लादताना दाखवलेली चपळाई आणि आग्रहीपणा इथे पण दिसेल अशी अपेक्षा. चौथा मुद्दा, या अशा आपत्तीनंतर रोगराई प्रचंड वाढते, त्यासाठी राज्याचा आरोग्य विभाग सतर्क राहील हे देखील सरकारने पाहावं. जिल्हा रुग्णालयातून ते आरोग्य केंद्रांपर्यंत सगळीकडे औषधांचा तुटवडा पडणार नाही हे सरकारने पाहावं. आणि पाचवा मुद्दा, अशा संकटानंतर कर्जाच्या हप्त्यासाठी सुरू होणारा बँकांचा तगादा हा फारच तापदायक विषय असतो. एकतर बँकांना योग्य ती समज सरकारने आत्ताच द्यावी, अन्यथा आमचे महाराष्ट्र सैनिक ती देतीलच. सरकारने बांधावर जाऊन शेतकऱ्याचं अश्रू पुसणे हे सरकारचं कामच आहे, पण त्याची जाहिरातबाजी ही महाराष्ट्राची संस्कृती नव्हती. त्यामुळे या सगळ्या मोहापासून दूर राहून सरकारने, प्रशासनाने आता एकरी किमान तीस ते चाळीस हजाराची मदत घोषित करावी आणि शेतकरी आणि त्यांचं कुटुंब पुन्हा उभं राहील हे पाहावं. आपलाच Raj Thackeray. अशा प्रकारे अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीसाठी एकरी तीस ते चाळीस हजाराची मदत करावी आणि इतर प्रभावित होणाऱ्या इतर गोष्टींबाबतही लक्ष द्यावं अशी मागणी केली आहे. शिवाय हिंदी भाषेविषयी चपळाई, जाहिरातबाजी आणि कर्जाच्या हप्त्यावरून बँकेचा तगादा या सगळ्या विषयांवर बोलताना Raj Thackeray थेट वाभाडेच काढत इशारा दिला. आता Raj Thackeray मागणीचा सरकारकडून कसा विचार केला जातो आणि नुकसानग्रस्त भागात सरकारकडून कशी मदत केली जाते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच Raj Thackerayंच्या या मागण्यांविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.